नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. बार्शी ब-, वैराग बाजार समिती जातकाळी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. उदगीर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. परांडा बाजार समिती जात लोकल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. बोरी अरब बाजार समिती जात लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाच, जास्तीत जास्त दर आठ हजार पाच आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाच. करमाळा बाजार समिती जात पांढरा आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला तुरीला जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. लातूर बाजार समिती कमीत कमी दर सात हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे ब्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आठ हजार सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे नव्वद आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाच रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती कमीत जात पांढरा कमीत कमी दर सहा हजार आठशे एक, सर्वसाधारण दर सा आठ हजार एकशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे बावीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.
अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेरा हजार सहाशे शहात्तर क्विंटल आणि आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठ्ठावीस हजार एकशे आठ क्विंटल, म्हणजे एकूण चौदा हजार चारशे बत्तीस क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा जास्त आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण चोवीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.